आमच्या या कथा सत्य घटनांवर आधारित असल्या तरी यामधील पात्रे आणि घटना काल्पनिक स्वरूपात सादर करण्यात आलेल्या आहेत. यातील कोणताही संदर्भ एखाद्या व्यक्तीशी किंवा घटनेशी जुळत असेल तर तो निव्वळ योगायोग समजावा.
लग्न म्हणजे केवळ दोन व्यक्तींचा नव्हे, तर दोन कुटुंबांचा मिलाप असतो. त्यात पालकांचे अनुभव, त्यांच्या भावना आणि त्यांचा आशीर्वाद हा एक मजबूत पाया असतो. पण त्याचबरोबर मुलामुलींमध्ये असलेला समजूतदारपणा, एकमेकांना समजून घेण्याची तयारी आणि एकमेकाच्या पार्श्वभूमीचा आदर करणे हे संसाराला टिकवणारे खरे पिलर्स असतात. आज 35 वर्षे वय माझ्या मुलाचे झाले. सर्व काही योग्य आहे, तरीही लग्न होत नाही. काय करू मी? शरद खूप शिकलेला, हुशार, दिसायला सुंदर, पण शिक्षण करण्यात आणि एमपीएससी यूपीएससीचा अभ्यास करण्यात वय केव्हा हातातून निघून गेले कळलेच नाही. त्यानंतर सरकारी चांगली नोकरी लागली, चांगला पगार मिळायला लागला. पण ज्या वयात लग्न व्हायला पाहिजे होते त्या वयात झाले नाही आणि 35 वर्षे वय पूर्ण झाले. घरची परिस्थिती उत्तम, आई वडील सुसंस्कृत, एक बहीण, तिचे लग्न झालेले. पण शरद मात्र तसाच ताटकळत परीक्षांचा अभ्यास करणारा, साधा भोळा, कोणत्याही मुलीमागे न फिरणारा, पण चार मुली त्याच्यामागे फिरतील असा देखणा आणि सुस्वभावी, आपल्याच दुनियेत रममाण असणारा.
आई वडील गावाकडचे, पण शहराच्या आवडीनिवडी जपणारे. आई ही अतिशय प्रेमळ, जीव लावणारी. सर्व काही चांगलेच चाललेले, पण आईला त्याच्या लग्नाच्या काळजीमुळे टेन्शनने भरलेली. दुसऱ्या मुलांकडे पाहून आपल्या मुलाचे कसे होईल यामुळे त्रासलेली, चिंताग्रस्त. ही बाब शरदच्या वडिलांना म्हणजे धनंजय काकांना कळत होते, पण त्यांनीही खूप प्रयत्न करून पाहिले. पण कुठे कुंडलीत जमत नाही, कुठे गोत्र जमत नाही, तर कुठे वय जमत नाही. हा सर्व प्रयत्न करून थकले, पण त्यांचा पण नाईलाज होत होता. शरदला हे सगळे समजत होते, पण काय करणार? तोही कधी कोणत्या मुलीशी साधा बोलला पण नव्हता. त्यामुळे तोही विलक्षण दडपणात होता.
शरदच्या आईने तिच्या भावांना, नातेवाईकांना, सर्वांना शरदच्या लग्नाबद्दल सांगितले, पण कुठेच थांगपत्ता लागत नव्हता. चिंतातूर झालेले आई-वडील असेच काही दिवस परत निघून गेले. एक दिवस धनंजय काका पेपर वाचत असताना त्यांना वधूवर मिळावा आहे असे दिसले.
आणि त्यांनी ऑनलाईन तो फॉर्म लगेचच कोणालाही न कळता भरून टाकला. त्यांनी सर्व माहिती आपल्या बायकोला आणि मुलाला सांगितले आणि वधूवर मेळाव्याला जाण्याचे ठरविले. शरदला नेहमी वाटायचे, मी इतका चांगला, सरकारी नोकरी असणारा, तरी पण असे का? पण त्याने त्याच्या मनाला समजावले की जिथे आपल्या लग्नाचा योग असेल तिथेच आपले लग्न होईल, प्रयत्न करायला काय हरकत आहे. आणि सर्व ठरले. शरदने त्या दिवशी सुट्टी टाकली. छानसा ड्रेस घातला, पॉलिश केलेले शूज. अतिशय राजबिंडा दिसणारा शरद आज खूप फ्रेश दिसत होता. वधूवर मेळाव्याला गेलेल्या या तिघांना तिथे गेल्यावर आश्चर्याचा धक्का बसला. यात जास्तीत जास्त मुलांची संख्या दिसत होती. मुली या बोटावर मोजणाऱ्या इतक्याच होत्या. त्यामुळे शरद नाराज झाला. मनात येणाऱ्या विचारांना शांत करत सर्व मेळावा बघितला. या मेळाव्यात सर्व वधूवरांचा परिचय झाल्यावर एक मुलगी त्यांच्या लक्षात आली. वय तिशीच्या जवळपास असलेली ही मुलगी रूपाने सुंदर नव्हती, पण विचारांनी खूप चांगली होती. राजश्री असे तिचे नाव. तीही तिच्या आईवडिलांसोबत तिथे आलेली. जात धर्म या गोष्टींवर जास्त लक्ष द्यायचे नाही असे शरदच्या आईवडिलांनी आधीच ठरवलेले होते.
त्यामुळे त्यांनी तिथे राजश्रीची विचारपूस केली. शरद आणि राजश्री हे दोघेही शांत स्वभावाचे, पण राजश्री मात्र मनातले ओळखणारी. तिने शरदकडे बघून एक स्माईल दिली आणि विचारले, तुझे बाहेर कुठे काही अफेअर आहे का? शरद एकदम दचकला. नाही नाही, माझे असे कुठे काही नाही. शरद पण सरकारी नोकरीला असल्यामुळे थोडा शिस्तप्रिय होता. त्यानेही राजश्रीला अनेक छोटे मोठे प्रश्न विचारले आणि राजश्रीनेही समर्पक अशी उत्तरे दिली. शरदला तिचा स्वभाव खूप आवडला. राजश्री जास्त शिकलेली असूनसुद्धा तिच्या बोलण्यातून तिचा साधेपणा जाणवत होता. घरची बेताची परिस्थिती याची जाणीव राजश्रीला होती. शहरांत राहून एका छोट्याशा कंपनीत कामाला होती. तिच्या आई-वडिलांनी तिच्यावर कधीच कोणत्या गोष्टीचा दबाव आणला नाही. साधी सरळ अशी राजश्री. परिचय मेळाव्यात दोघांची पसंती झाली. लग्नाची तारीख ठरली. विवाह सोहळा अतिशय सोप्या पद्धतीने पार पडला. जीव लावणारे सासू सासरे राजश्रीला भेटले. जीवापाड प्रेम करणारी नणंद तिला भेटली. सर्व नातेवाईक खूप खुश होते.
आणि हा विवाह सोहळा पार पडला. आई वडिलांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले आणि एक चिंता दूर झाली. शरद ही खूप आनंदी होता. 35 वर्ष वय असले तरी काय झाले, फक्त संयम आणि दृढ विश्वास यामुळे शरदचे लग्न झाले. जाती धर्माची नसली तरी काय झाले, पण समजूतदारपणे समजून घेणारी अशी बायको त्याला भेटली. सुखी संसार चालू झाला आणि बघता बघता छोट्याशा रोपट्याचे वृक्षात रूपांतर झाले आणि सुखी संसाराला सुरुवात झाली. आमच्या कथा आपल्याला नक्कीच आवडत असतील. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर पाठवा. तर कशी वाटली आत्ताची कथा? अशा पारिवारिक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, आणि पुढील कथा ऐकायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.